नमस्कार मित्रांनो, बँकिंग क्षेत्रात 2026मध्ये करिअर करू इच्छिणाऱ्या उमेदवारांसाठी एक जबरदस्त जॉब अपडेट मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेला आहे. मित्रांनो, लिपिक पदांची कायमस्वरूपी भरती केली जाणार आहे, ज्यासाठी उमेदवारांचं वय 22 ते 35च्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून, कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवी घेतलेली आहे, तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. विशेष म्हणजे उमेदवारांना महाराष्ट्रातच या पदांसाठी नोकरी देखील दिली जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, परीक्षेचं स्वरूप नेमकी कसं असणार आहे, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, जसे की तुम्ही या ठिकाणी बघू शकता, संपूर्ण महाराष्ट्र राज्यात बँकिंग क्षेत्रामध्ये अग्रगण्य असलेल्या वसई विकास सहकारी बँक लिमिटेड यांच्यामार्फत कस्टमर सर्व्हिस रिप्रेझेंटेटिव्ह म्हणजेच लिपिक संवर्गाचं महत्त्वाचं पद कायमस्वरूपी पद्धतीने भरलं जात आहे, ज्यासाठी उमेदवारांना 5 फेब्रुवारी 2026 ते 19 फेब्रुवारी 2026 या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करता येणार आहे. ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरता येणार आहे. बाकी संपूर्ण अपडेट वेळोवेळी उमेदवारांना या दिलेल्या संकेतस्थळावरनं दिले जाणार आहे. यासाठी या संकेतस्थळाच्या लिंक देखील मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. मित्रांनो, ऑनलाईन फॉर्म भरतेवेळी तुम्हाला तुमचा ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर अचूक द्यायचा आहे, कारण याच ईमेल ॲड्रेसवरती याच मोबाईल नंबरमार्फत बँकेकडून तुम्हाला अपडेट दिले जाणार आहे. या व्यतिरिक्त तुमची वैयक्तिक माहिती, शैक्षणिक माहिती देखील अचूक भरणं आवश्यक असणार आहे. या पदांसाठी उमेदवारांची 100 गुणांची बहुपर्यायी स्वरूपाची ऑफलाईन परीक्षा घेतली जाणार आहे आणि पात्र अशा उमेदवारांची नियुक्ती या ठिकाणी केली जाणार आहे. यामध्ये मित्रांनो, ऑफलाईन पद्धतीने क्वालिफाय केल्यानंतर प्रत्यक्ष मुलाखतीसाठी देखील बोलवलं जाणार आहे. याचे देखील अपडेट वेळोवेळी तुम्हाला ईमेल ॲड्रेसद्वारे, तुमच्या मोबाईल नंबरवरती SMSद्वारे किंवा या दिलेल्या संकेतस्थळाद्वारे दिले जाणार आहे. यासाठी वेळोवेळी तुम्हाला तुमचा ईमेल ॲड्रेस चेक करायचा आहे, वेळोवेळी तुम्हाला या वेबसाईटला व्हिजिट करायचं आहे. यामध्ये मित्रांनो, तुम्ही बघू शकता, जॉईन केल्यानंतर सुरुवातीचे 2 वर्ष उमेदवारांचा प्रोबेशन पिरियड असणार आहे. या कालावधीसाठी तुम्हाला सर्व्हिस बॉन्ड देणं देखील बँकेला आवश्यक असणार आहे. 2 लाखाचा हा सर्व्हिस बॉन्ड असणार आहे, म्हणजे 2 वर्ष तुम्हाला कमीत कमी जॉब या ठिकाणी सोडता येणार नाही. जर सोडायचं असेल तर जी बॉन्डची रक्कम आहे ती तुम्हाला पे करणं आवश्यक असणार आहे. यामध्ये 19 जागा असणार आहे. या 19 जागेंची कायमस्वरूपी भरती या ठिकाणी केली जाणार आहे. त्यासाठी ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला वेळेत ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. पालघर, ठाणे, मुंबई जिल्हा हे तुमचं जॉबचं लोकेशन असणार आहे. या पदांसाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी, MSc ITचा कोर्स तुमचा पूर्ण असणं आवश्यक असणार आहे. 31/12/2025 रोजी तुमची ही शैक्षणिक अर्हता पूर्ण असणं गरजेचं असणार आहे. या व्यतिरिक्त महाराष्ट्र राज्यातील पालघर, ठाणे, मुंबई जिल्ह्यात राहत असलेले उमेदवार, तसेच काही अनुभव बँकिंग क्षेत्राचा किंवा पतसंस्था, वित्तीय संस्थांमधील तुमच्याकडे असेल तर अशा उमेदवारांना या पदासाठी विशेष प्राधान्य दिलं जाणार आहे. यामध्ये उमेदवारांकडे मराठी, इंग्रजी, हिंदी भाषेचं ज्ञान असणं देखील आवश्यक असणार आहे. सुरुवातीचे पहिलं वर्ष उमेदवारांना 15,000 रुपये प्रति महिना इतका पगार, दुसऱ्या वर्षासाठी 18,000 रुपये प्रति महिना इतका पगार या ठिकाणी दिला जाणार आहे. आणि त्यानंतर तिसऱ्या वर्षापासून बँकेच्या धोरणानुसार तुमची कामातील जी प्रगती आहे त्यानुसार या दिलेल्या स्केलनुसार म्हणजे वेतन श्रेणीनुसार उमेदवारांना पगार जो आहे तो दिला जाणार आहे. म्हणजे तुम्हाला 2 वर्षानंतर परमनंट या ठिकाणी केलं जाणार आहे. आता या पदासाठी सर्वप्रथम उमेदवारांची ऑफलाईन एक्झाम घेतली जाणार आहे. 100 गुणांची एक्झाम असणार आहे, ज्यामध्ये तुम्ही बघू शकता 120 प्रश्न उमेदवारांना विचारले जाणार आहे. 120 मिनिटाचा अवधी असणार आहे. 5 विविध विषयावरती हे प्रश्न असणार आहे आणि हे प्रश्न इंग्रजी आणि मराठी अशा 2 लँग्वेजमधनं तुम्हाला विचारले जाणार आहे. ऑफलाईन परीक्षा क्वालिफाय केल्यानंतर पात्र अशा उमेदवारांना 1:3 या रेशोप्रमाणे कागदपत्र पडताळणीसाठी बोलावलं जाणार आहे आणि त्यानंतर पात्र अशा उमेदवारांची 10 गुणांची मुलाखत घेऊन अशा उमेदवारांना नियुक्ती दिली जाणार आहे. अंतिम निवड सूची जी आहे ती तुमची ऑफलाईन परीक्षेला मिळालेले गुण आणि मुलाखतीला मिळालेले गुण या दोन्ही गुणांचा विचार करून तयार केले जाणार आहे. परीक्षेचं स्थळ तुम्ही बघू शकता, महाराष्ट्रातील वसई हे तुमचं परीक्षेचं स्थळ असणार आहे. यामध्ये उमेदवारांना 1121 रुपये इतकं परीक्षा शुल्क ऑनलाईन पद्धतीने पे करणं आवश्यक असणार आहे. त्याचे देखील डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तर अशा पद्धतीने अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. कायमस्वरूपी पदांची भरती आहे. बँकिंग क्षेत्रामध्ये जर तुम्हाला करिअर करायचं असेल तर तुमच्यासाठी ही एक उत्तम संधी असणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, लवकरात लवकर तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं आहे. अर्ज करतेवेळी कोणत्याही प्रकारची अडचण तुम्हाला येत असेल तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच शेअर करा. चॅनलवरती आज पहिल्यांदा असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.